धाराशिवमध्ये बारदाण्याअभावी सोयाबीन खरेदी केंद्र 15 दिवसांपासून बंद होतं. हिवाळी अधिवेशनातही या मुद्द्याची चर्चा झाली. अखेर केंद्रावर बारदाना उपलब्ध करून देण्यात आली. बारदाना उपलब्ध झाल्यानं ही सोयाबीन खरेदी केंद्र पुन्हा सुरू झालेली आहेत. धाराशिव जिल्ह्याची मागणी 25 लाख बारदानांची होती. उपलब्ध मात्र 70 गाठी म्हणजेच 35,000 पोती इतकीच बारदाना उपलब्ध होती. दरम्यान खरेदी पुन्हा सुरू झाल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. या सगळ्याविषयी आपल्याला अधिक सांगतायत आमचे प्रतिनिधी बालाजी निरफळ.
धाराशिव जिल्ह्यात बारदाना अभावी सोयाबीन खरेदी केंद्र बंद पडली होती. 15 दिवसापासून सोयाबीन खरेदी केंद्रावर परिणाम झाला होता. मात्र प्रशासनाकडून कोलकात्यावरून बारदाना मागवण्यात आलाय. मात्र जो बारदाना मागवलाय त्या आधारे आता खरेदी केंद्र जरी सुरू झाले, बारदाना 25 लाख एवढा जो आहे तो मागवण्यात आलाय. मात्र फक्त 70 गाठी म्हणजे 35,000 एवढीच पोती बारदाना जो आहे तो उपलब्ध झालेला आहे. आणि याच्यामुळे कुठेतरी सोयाबीन खरेदी केंद्रावर जी आहे ती लगबग पाहायला मिळते. सोयाबीन खरेदी केंद्र जोरात आणि चांगल्या ताकदीनं सुरू झालेत. मात्र बारदाण्याची सगळी परिस्थिती पाहता किती दिवस हा बारदाना पुरेल हा एक मोठा प्रश्न आहे. का तर कोलकात्यावरून बारदाना यायचा म्हटलं तर त्याला वेळ लागतो आणि गेली 15 दिवसापासून बारदाना अभावी हे सगळे खरेदी केंद्र जे आहे ती बंद होते, संत गतीने चालू होती. खरेदी केंद्र जोमात सुरू झालेत. काय सांगाल, किती बारदाना उपलब्ध झाला, आता कशी खरेदीची परिस्थिती?
2 दिवसापूर्वी चार गाठी आणि परवा दिवशी 8 गाठी आलेल्या आहेत. बारदाना उपलब्ध झालेला आहे. खरेदी चालू झालेली आहे.
खरेदी चालू झाली, शेतकऱ्याचा प्रतिसाद आहे तसा.
चालू झाली, वर प्रतिसाद आहे.
काय सांगाल, सोयाबीनच्या खरेदीवर आला काय?
काय नाही, सरकारने बारदाना उपलब्ध करून द्यावा.
हा,
त्याची शेतकऱ्याची ही समस्या दूर करणे आहे.
दूर करावे. आता सुरळीत आहे का?
सुरळीत चालू आहे बारदाना.
होय. काय सांगाल, खरेदी कुठून आला, काय खरेदीची परिस्थिती?
सात्यापळून आलो आहे.
हां हां
खरेदी चांगली चालू आहे. आल्या आल्या गाडीत माल चालू आहे. आता बारदाना असल्यामुळं गाडी थांबत नाही, कंटिन्यूमध्ये चालू आहे.
अच्छा, हां होय.
चांगल्या प्रकारे घ्यायला लागलेत.
आपण बघितलं की बारदाना उपलब्ध नसल्याने मूळतः सोयाबीन खरेदी केंद्रावर मोठी अडचण होती. आता तो अडचण जरी दूर झाली असली तर सोयाबीन खरेदी गतीला वेग आला असला तरी आता मोठी अडचण अशी आहे की सोयाबीन खरेदी केंद्रावर जी गोदामावर गाड्या जातात सोयाबीन खरेदी खाली करण्यासाठी, त्या गाड्या रिकाम्या होत नाहीत. त्यामुळे घेतलेलं सोयाबीन ठेवायचं कुठं, हा खरेदी केंद्र झाला पण मोठा प्रश्न आहे. त्यामुळे अनेक अडथळ्याची शर्यत पार करीत सोयाबीन खरेदी केंद्र सुरू झालेली आहेत. आता बारदाण्याची अडचण दूर झाल्यामुळे कुठेतरी याचा फायदा आणि शेतकऱ्यांना निश्चितच दिलासा मिळताना दिसत आहे. सागर जाधवसह बालाजी निरफळ, news18 lokmat, Dharashiv.